जिल्हा परिषद मराठा सेवा संघ शाखेची बैठक होऊन एक एप्रिल रोजी रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्याचे ठरले. रमजान ईदचे औचित्य साधून सोमवार दिनांक एक एप्रिल रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता शिवरत्न सभागृहात रोजा इफ्तार कार्यक्रम करण्याचे नियोजन करण्यात आल्याचे मराठा सेवा संघाचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अविनाश गोडसे यांनी सांगितले. या कार्यक्रमात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, ईशाधीन शेळकंदे, अमोल जाधव, प्रसाद मिरकले, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, संतोष कुलकर्णी, सुनील कटकधोंड, संजय पारसे, कृषी अधिकारी परमेश्वर वाघमोडे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी नवनाथ नरळे, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले, शिक्षणाधिकारी कादर शेख, सचिन जगताप, सुलभा वठारे, मराठा सेवा संघाचे केंद्रीय सदस्य उत्तमराव शेंडगे, मराठा सेवा संघाचे पुणे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, जिल्हाध्यक्ष जी के देशमुख, टी आर पाटील, मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष सूर्यकांत पाटील यांची उपस्थिती राहणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.